नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे बघा, माझा सकाळचा नाश्ता चालू आहे. तर मी सकाळच्या नाश्त्याला बनवते आज गाजराचा हलवा. तर हे बघा, मी गाजर खिसून घेतलं आणि त्याच्यामधलं हे असलं जाडसर होतं, त्याच्यामुळं काही ते आलंच नाही. तर मी ते बाजू वेगळं काढून ठेवलं आणि तो गाजर खिसून घेतलं. तर मी बनवणार आहे आज गाजराचा हलवा. तर मी कशा पद्धतीने बनवते हे तुम्हाला नक्की सांगते. तर तुम्ही कशा पद्धतीने बद बनवता ते मला नक्की स कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया गाजराचा हलवा बनवायला. तर याच्यामध्ये मी थोडं तूप घातलं आणि याच्यात ते ॲड करून घेते. तर हे बघा, तुपामध्ये मी गाजर खिसलेलं गाजर टाकलं आणि त्याच्यात मी मिक्स करून घेणार आहे. असं थोड्या वेळ मी जोपर्यंत हे चांगलं रंग बदलत नाही तोपर्यंत मी याला परतून घेणार आहे. तर हे बघा, थोड्या वेळ मी हे केलेलं आहे, तर ते परतू राहिलं. तर छानपैकी मस्त असा कलर येतो त्याला भाजल्यानंतर. नंतर आपण त्याच्यात साखर ॲड करून घेऊ. तर आज खास काय आज खास आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस. तर लग्नाच्या वाढदिवस आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं चला सकाळी सकाळी काहीतरी गोड बनवू. त्याच्यासाठी मी गाजरचा हलवा बनवते. तर हे घेतलं मी दूध, याच्यात दूध थोडं दूध टाकून घेते. याच्यात टाकले दूध आणि दूध टाकून असं मिक्स करून घेऊ आणि नंतर याच्यात साखर घालून घेते, म्हणजे एकत्र होऊन ते शिज शिजून जाते. तर हे बघा, हे घातली मी याच्यात साखर. तर आम्हाला जास्त गोड आवडते, कोणाकोणाला जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे ते थोडेच घालतात. तर मला जास्त गोड आवडते, त्याच्यामुळे मी जास्त साखर घातली. तर हे बघा, हे असं झालं. आता जोपर्यंत याच्यातलं सगळं पाणी आटत नाही तोपर्यंत आपण याला शिजून घेऊ असंच. तर मंद आचेवर मी असं शिजून घेणार याला. तर चला नंतर दाखवते झालं. तर इकडे पि ईशानी खेळते बाळासंग, बघा कशी शिटी वाजवते, त्याच्यामुळं ती खेळते.
याच्यावर हे ठेवायचं.
आणि हे बघा तिचं बाळ,
मला पण द्या. चला आपण दोघं खेळू.
हे बघा बाळ शानूचं, शानू जरा छोटंच आहे ना,
अरे मला मला ये ना. हे माझी आहे, हे माझी आहे होती.
खेळत आहे. नाश्ता होईपर्यंत ही खेळते.
हम्म, हे माझी आहे.
ह्या दोघींचं कधीच पटत नाही, जे तिने घेतलं ती तिला पाहिजे. तर
चला आपण दोघं खेळू हा. इकडे. किती तिकडे वाजवला.
कसं थांबली? अ?
तर इकडे गाजराचा हलवा तोपर्यंत शिजते, पोरी खेळत आहे तोपर्यंत इकडे गाजराचा हलवा शिजायला. बघा छानपैकी सगळं असं पाणी पाणी सोडलं त्याने आणि मस्त पाण्यामध्ये असं ते दुधामध्ये शिजून जाते. जेवढं जास्त शिजलं तेवढं असं छान मस्त लागते. तर कोणी कोणी याच्यात दूध नाही टाकत,
Three, one,
मी पण टाकत नव्हती, पण आज म्हणलं चला बघूया टाकून कसं लागते. तर.